हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग आणि आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं welcome. तर माझ्या हाताला झाले म्हणजे फॅक्चर वगैरे नाही आहे, क्रॅक नाही, पण पाय घसरून पडले होते, थोडेशा मसल्स डॅमेज झाल्यामुळे प्लास्टर केलेले आणि म्हणूनच आपले संक्रांतीचे व्लॉग यायला उशीर झाला. आणि हळदी कुंकू तर माझं काही झालंच नाही, तर जेमतेम करायचंय मला, तर ते आज करेल मी. आणि याच्यामुळं सगळे व्लॉग यायला पण उशीर झाला. आणि मकर संक्रांत तर झाली छान, माझी मस्त झाली मकर संक्रांत, पण खूप हात दुखत होता त्या दिवशी. जेमतेम मी कसा बसा दिवस काढला आणि दुसऱ्या दिवशी परत एक्सरे वगैरे काढून हे करून घेतलं. तर हे दहा दिवसासाठी बांधून ठेवले मला असं. तर ठीक आहे, आता जसं असेल तसं काय करणार, आता इलाज नाही, तर चालू आहे आता. दीदी असल्यामुळे तेवढं घरातलं मला काही टेन्शन नाही कामांचं वगैरे, दीदी करतात मॅनेज. सकाळी पण जेवण बनवून गेलेत आणि बाकी कामवाली लावून दिलेली आहे मी बाकी कामांना. आणि ह्यांनी पण चार पाच दिवस सुट्टी घेतलेली. आणि विशेष म्हणजे खूप दिवसानंतर आम्ही कुठंतरी फिरायला जायचा प्लॅन केला होता. आम्ही आमचं ठरलं होतं की आजच्या आजच्या दिवशी आम्ही शॉपिंग करणार होतो आणि उद्याचं आमचं बुकिंग होतं, आम्ही जाणार होतो फिरायला दोघं जण, ते मी आणि शिव फक्त. पण असं झालं आणि मग फिरायला जाणं पण कॅन्सल झालं आणि आता काय घरातच. मग त्यांनी तर सुट्टी घेतलेली, तर काय नाही, मला मदत होती थोडीशी घरात त्यांची. आणि मम्मी पण येणार आहेत गावावरून, म्हणजे माझ्या सासूबाई येणार आहेत. तर दहा दिवस जेमतेम म्हणजे खूप मुश्किल आहे, एक दिवस जात नाही आहे, दहा दिवस घालवायचे म्हणजे एवढं काही गरज नव्हती, क्रॅक वगैरे नाही आहे, पण थोड्या मसल्स डॅमेज आहे तिथं जॉईंटच्या तिथं, त्याच्यामुळं प्लास्टर केलेले. आणि मग आता चालू आहे घरातलं काम इकडं तिकडं, म्हणजे आपल्याला कसं काम करायची सवय, मला एकदम क्लीन अप टू डेट ठेवायची सवय. आणि आता इतकं जीवावर येते ना, असं उजवा हात असल्यामुळे व्लॉग पण शूट करता येत नाही, काय नाही. असू दे, आता काय करणार. चला मग आता नवऱ्याकडून काम करायला चांगला चान्स भेटलाय काम करून घ्यायला, तर त्यांच्याकडून करून घेणार आहे आज क्लिनिंग, म्हणजे त्यांना पण कळेल. मला म्हणतात ना दिवसभर तू काय करती, दिवसभर तू काय केलं, मग आता त्यांना सांगते मी दिवसभर काय केलं आणि दिवसभर काय करती. चला मग व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, आपल्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. ते कुंड्यांच्या खाली बाजूला
ते बी
कुंड्या कुंड्या पलीकडच्या कुंड्या,
ते बी हाणायचं.
हा मग कुंड्याच्या बाजूला नको का? बरं राहू द्या, जसं होईल तसं घ्या.
म्हणजे पाणी
पाणी जास्त राहते ना, म्हणूनच मला ही मॉप बॉप आवडत नाही, पाणी राहतं सगळं.
उलट त्यापेक्षा आपलं चांगलं की.
आपलं चांगलं आहे ना.
हम्म.
हां ठेवा ती पाय पुसणी. अहो कसं वाटतंय मग काम करताना आज?
लय मजा येते.
तुमचा एक्सपिरियन्स दोन शब्द. <laughs>
चांगला व्यायाम होत आहे.
व्यायाम होतोय का?
हा.
करा मग पटापटा, चला बरं लवकर लागा.
फोन पण धरता येत नाही बाबा हातात, लय अवघड होऊन गेलेलं आहे माझं ना. त्या ह्याला पण लावता येत नाही, ट्रायपॉडला पण.
हा का?
नीट पुसा हा,
हा.
व्यवस्थित हा.
हम्म.
तर किचन क्लीन करायचं बाकी येते, तर मी एका हाताने करून घेईल यांच्याकडून एक कापड घेऊन वगैरे. आणि दीदी गेलेल्या भेंडीची भाजी संपून गेलेली, चपात्या लाटून गेलेल्या त्या, तर मी खुशबूकडून चपात्या पण लाटून घेणार आहे. देवपूजा तर बाकीच आहे, रोज नऊ वाजायच्या अगोदर देवपूजा होती माझी, पण आता उजवाच हात असल्यामुळं काय करणार. आणि भांडी पण सगळी आणून ठेवलेली बाहेर, पाणी गेलं वाटतं. आणि भांडी इथं आणून ठेवलेली सगळी बाहेर गोळा केलेली, तर एका कामवालीला सांगितलेले, ती म्हणली बारा वाजता येते, येईल तर बरं झालं, आणि येईल तेव्हा खरं, कारण या लोकांचं काय खरं नसतं, येते म्हणल्या तर येतात की नाही. कपडे मशीनमध्ये टाकलेले आहेत, आता मशीन चालू करून देते आणि कपडे होऊन जातील. आणि बाकी काय नाही मग माझं. इकडे या, या इकडे या, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही तुम्ही, या इथं अजून या.
हम्म. हे दिसतंय की.
<laughs> आता ना मला ट्रायपोडला बी फोन लावता येत नाही, आज हात मोड मोडला नाही बरं का, थोडंसं झाले दुखापत त्याला झाले चार दिवस, आज चौथा दिवस आहे आणि अजून सहा दिवस बाकी आहेत, अजून सहा दिवस. तर सहा दिवस घालवायचे कसे कसे बघू शकता, अवतार कसा झालाय, पार नीट केस विंचरता येत नाही, आंघोळ करता येत नाही, काहीच करता येत नाही, अशी अवस्था झाली. आणि माझ्यासाठी ना ह्यांनी सुट्टी घेतली, त्याच्यामुळं मला जरा बरं वाटतंय. पण सुट्टी घेऊन नुसतं दिवसभर फोन बघत बसते, त्याच्यामुळे अजून दुःख वाटतंय थोडं. फोन बघत नका बसू हा, माझ्याशी बोला.
नाही. <laughs>
माझ्याशी बोला ना हो तुम्ही, माझ्याशी बोलत पण नाही कुणी, मी एकटी एकटी काय काम पण नाही काय नाही. तू बोला माझ्याशी, आपण खेळू दोघं,
हम्म, चला.
चला आपण दोघं खेळू.
चल मारू गप्पा मारू.
काय खेळायचं? गप्पा मार. आमच्या आपल्या घरातली लाईट बदला बरं, पहिले मोठा बल्ब आणून लावा बरं.
आणायची.
बघा दिसत पण नाही क्लिअर, अंधार अंधार वाटतोय.
हम्म.
कोई ये नहीं, चल कोई नहीं, चल चालू हो जा.
મજા કરવા આવો, મજા.
हाँ, हमें तो मजाच करिए, रोज मजा करिए हमें, है ना.
હા, મજા કરો મજા.
આપણે
મજા કરવી હોય તો કોમેન્ટમાં લખો કોને કોને મજા કરવી છે.
આપણે
આઈ જાઓ અમારે પાસ.
અને અમને જોડે આવી જાઓ, અમે બહુ મજા કરીએ, આપણે બધા મજા કરીશું. પછી કોના કોનાલા ગુજરાતી કળलं?
મસ્ત મસ્ત ગાય ગીતો એ વાગે છે ગરબા.
હા, ગરબા ગાતો એક રાઉન્ડ કરીને બતાવ.
તો કોને ગરબા ના શોખ નથી એમ કહો અમને.
इकडे चालू आहे गरबा, इकडे पार्टी प्लॉट मध्ये, आणि आमचं चालू इकडे वॉकिंग, आणि हिचा चालू आहे गरबा. <laughs>
એ તૂટી હે તો ક્યાં કરેગા?
तुटी मैं कुछ नहीं कर पाती हूँ अभी, मैं ठूटी हूँ, ठूटी. करीन बताए ना बधाई गरबा यार.
બધાને ના બતાવાય.
बताओ तो.
કુછ ના બતાવાય.
बता पगलट.
નહીં.